खासदार बळवंत वानखडे यांच्याकडून वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानाची थेट बांधावर जाऊन पाहणी. गेल्या काही दिवसांपासून अमरावती जिल्ह्यात सर्वत्र चक्रीवादळ व अवकाळी पावसामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. या वादळी वाऱ्याने शेतीचे व घराचे नुकसान झाले. यामुळे केळी, ज्वारी आणि कांद्याच्या पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानाची गांभीर्याने दखल घेत खासदार बळवंत वानखडे यांनी तातडीने बाधित गावांना भेट दिली. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी नुकसानाची स्वतः पाहणी केली. शेतातील उद्ध्वस्त झालेल्या पिकांचे अवस्था पाहून त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या व्यथा व अडचणी समजून घेतल्या. खासदार वानखडे यांनी यावेळी शेतकऱ्यांना धीर देत या कठीण परिस्थितीत शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे सांगितले.
जिल्ह्यात अनेक दिवसांपासून अवकाळी पावसाने आणि वादळाने धुमाकूळ घातला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात शेतीचं नुकसान, घरांचं नुकसान, जनावरांचं नुकसान हे सातत्यानं सुरू आहे. केळी, कांदा, ज्वारी या अनेक पिकांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. ते नुकसान भरपाईचे पंचनामे लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही शासनाकडे आमची मागणी आहे. उद्या एकवीस तारखेला या संदर्भात ट्रॅक्टर मोर्चा सुद्धा congress पक्षाच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयावर नेण्या आयोजन केलेलं आहे. मी या निमित्तानं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, आता पेरणीचे दिवस आहेत, लगेच पेरणी सुरू होणार आहे, अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं आणि ते नुकसान भरपाई देण्यासाठी शासनानं योग्य ती पावले उचलावे अशी मी शासनाकडे विनंती करतो.